भव्य रॅली काढून शक्तीप्रदर्शन करीत महायुतीतर्फे खासदार डॉक्टर सुभाष भामरेंचा उमेदवारी अर्ज दाखल. भाजपा व काँग्रेस नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करतायत, वंचितचे उमेदवार अब्दुर रहेमान यांचा पत्रकार परिषदेत आरोप. भाजपा महायुतीच्या पदाधिकाऱ्यांकडून खासदार डॉक्टर सुभाष भामरेंचा dhule ग्रामीण भागात जोरदार प्रचार. धुळ्यात संदेशभूमी येथील श्रामणेर शिबिरात प्राध्यापक वसंतराव गवळे यांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम संपन्न. भारतीय जनता पार्टी, मुख्यमंत्री एकनाथ शिंदे शिवसेना गट, राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष अजित पवार गट, महाराष्ट्र नवनिर्माण सेना, लोकजनशक्ती पार्टी, RPI Athawale गट आणि मित्र पक्षांच्या महायुतीतर्फे सोमवार दिनांक 29 एप्रिल रोजी dhule loksabha मतदारसंघातून खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांचा उमेदवारी अर्ज जिल्हाधिकारी तथा निवडणूक निर्णय अधिकारी अभिनव गोयल यांच्याकडे दाखल करण्यात आला. तत्पूर्वी प्रचंड शक्ती प्रदर्शन करीत dhule शहरातील आग्रा रोडवरील छत्रपती शिवाजी महाराजांच्या पुतळ्याला अभिवादन करून भव्य स्वरूपात रॅली काढण्यात आली. या रॅलीचं रूपांतर जिजामाता कन्या शाळेजवळ सभेमध्ये झालं. या सभेला भारतीय जनता पार्टीचे नेते तथा पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी संबोधित केलं. खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांना 3.5 लाखांचं मताधिक्य मिळेल असा ठाम विश्वास नामदार गिरीश महाजन यांनी आपल्या भाषणातून व्यक्त केला. dhule loksabha मतदारसंघातील जनतेनं आज जळगावचा रेकॉर्ड तोडला. जळगाव आणि रावेर या दोन मतदारसंघातील उमेदवारांचा अर्ज दाखल करण्यासाठी होती त्यापेक्षा प्रचंड गर्दी आज धुळ्यात आपण केली. यातून डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांच्याविषयी, पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्याविषयी असलेलं प्रचंड प्रेम आपण दाखवून दिलं. मोदींनी देशाला सर्व शक्तिमान बनविण्याचं कार्य 10 वर्षात केलं. गोरगरीब, दलित, वंचित, महिला, शेतकरी, तरुण सर्वांसाठीच 10 वर्षात मोठं काम केलं. त्यामुळे पुन्हा एकदा मोदींना तिसऱ्यांदा देशाचे पंतप्रधान बनविण्यासाठी, मोदीजींचे हात बळकट करण्यासाठी dhule loksabha मतदारसंघातून डॉक्टर सुभाषबाबा भामरे यांना सुमारे 3,50,000चं मताधिक्य मिळवून देत विजयी करा, असं आवाहन भाजपा नेते पालकमंत्री नामदार गिरीश महाजन यांनी या सभेत केलं.
आपल्या जळगाव loksabha मतदारसंघाची आपली तर एकच loksabha आहे, त्या दोन नाही आहे तिथे, एकच उमेदवार आपण आहात. आम्ही रावेर आणि जळगाव बरोबर मिळून त्या ठिकाणी उमेदवारी अर्ज एकत्र भरला. मोठ्या संख्येमध्ये कार्यकर्ते आले. देवेंद्रजींनी खूप कौतुक केलं की इतकी संख्या, पण इथे आल्यावर मला असं वाटलं की जळगाव फिकं पडतंय की काय.
आपण जळगावचे रेकॉर्ड तोडला, आपण त्याहीपेक्षा मोठ्या गर्दीत, मोठ्या संख्येत या ठिकाणी बाबांचा फॉर्म भरायला आलात. आणि एवढ्या उन्हामध्ये मी मुद्दाम ऊन पाहत होतो. अनेक जण मला म्हणजे टोपी घाला, टोपी घाला, रुमाल बांधा, पण मी काही तो बांधला नाही. मला ऊन बघायचं होतं किती आहे. कारण तुम्ही सगळे बिना टोपीने होते, बिना रुमाल बांधून होते आणि मी रुमाल बांधायचा, टोपी बांधावी घालावी असं मला वाटलं नाही. पण तो इतक्या कडक उन्हामध्ये आपण इतक्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी बाबांचा फॉर्म भरायला आलात, त्यावरून तुमच्या मनामध्ये बाबांविषयी, पक्षाविषयी आणि विशेष करून मोदींविषयी जे प्रेम आहे ते खरं अतिशय कौतुकास्पद आहे. आपलं सर्वांचं मी मनापासून या ठिकाणी अभिनंदनही करतो आणि आभारही या ठिकाणी मानतो की आपण एवढ्या मोठ्या संख्येमध्ये या ठिकाणी आलेला. मित्र, जास्त वेळ मी घेणार नाही कारण ऊन खूप तापतंय. बराच वेळ आपण जो 4 तासापासून सगळे 10 वाजेपासून या ठिकाणी आलेला आहात, 9 वाजेपासून काही जण आलेले आहात. जास्त वेळ आपला घेणार नाही कारण प्रमुख कार्यकर्ते आहात, मी फार लांबण लावणार नाही. आपल्या सर्वांना माहिती आहे मोदीजींनी 10 वर्षामध्ये काय केलं, काय कामगिरी केली, किती गरीब कल्याणाच्या योजना या ठिकाणी आणल्या, महिलांसाठी काय केलं, तरुणांसाठी काय केलं, शेतकऱ्यांसाठी काय केलं, अनेक गोष्टी आहेत. सांगत बसले तर तासन तास पुरणार नाही. इतका पाढा आपल्याला त्या ठिकाणी वाचावा लागेल. इतकी कामं मोदींनी या ठिकाणी केलेली आहेत आणि म्हणून संपूर्ण देश मोदीजींच्या तिसऱ्यांदा, सलग तिसऱ्यांदा पाठीशी या ठिकाणी उभा आहे. आधी आपलं सगळं मित्रपक्षांचं सरकार होतं, नंतर 19 मध्ये आपलं सरकार आलं, आपलं संपूर्ण बहुमतामध्ये आलो, आपण 303 वर गेलो, स्पष्ट बहुमत आपल्याला मिळालं. आता आपण 400 पारचा नारा दिलेला आहे. कुठल्याही परिस्थितीमध्ये स्पष्ट बहुमत आम्हाला आणायचं आहे. मागच्या वेळेपेक्षा 100 खासदार आम्ही जास्त आणणार आहोत आणि त्यासाठी आपली सगळी तयारी चाललेली आहे.
यावेळी भाजपा व महायुतीतील मित्रपक्षांच्या नेत्यांचीही भाषणे झाली. याप्रसंगी भाजपचे संघटन महामंत्री विजय चौधरी, शिवसेनेचे नेते मंत्री दादा भुसे, माजी मंत्री तथा आमदार जयकुमार रावल, माजी आमदार राजवर्धन कडबांडे, आमदार मंजुळा गावित, बागलाणचे आमदार दिलीप बोरसे, प्रतापराव दिघावकर, भाजपा नेते अनुप अग्रवाल, जिल्हाध्यक्ष बबन चौधरी, महानगराध्यक्ष गजेंद्र अंपळकर, dhule जिल्हा परिषद अध्यक्षा धरतीताई देवरे, भाजपा महिला आघाडीच्या उपाध्यक्षा जयश्री अहिरराव, माजी महापौर प्रतिभा चौधरी, डॉक्टर माधुरी बोरसे तसेच महायुतीचे मान्यवर नेते आणि महायुतीतील मित्रपक्षांचे नेते मंडळींची मोठी उपस्थिती होती.
हा देश ज्या गतीने पुढे चाललेला आहे त्या गतीने अतिशय लोक गरिबांच्या योजना असतील सगळ्याच बाबतीमध्ये, मग अगदी विमानतळापासून, रेल्वेपासून, रस्त्यांपासून, इंडस्ट्रीपासून, संरक्षण खात्यापासून सर्वच बाबतीमध्ये आपण ज्या गतीने पुढे चाललेलो आहोत त्यामुळे सर्वांचा विश्वास हा मोदीजींवर आहे. विकसित भारताच्या दृष्टीने आपण आपली वाटचाल करत आहोत. आपल्याला देशाला सुपर पॉवर करायचं आहे, महाशक्ती करायचं आहे आणि ते मोदीजीच करू शकतात हा विश्वास सगळ्या मतदारांमुळे असल्यामुळे मोदींना पंतप्रधानपदी सर्वांना बसवायचं आहे. त्यासाठी बाबा भामरे हे मोठ्या मताधिक्याने यावेळेला निवडून जातात.
नाही, असं आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल. भाजपा व काँग्रेस नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण करीत आहेत, असा आरोप वंचित बहुजन आघाडीचे उमेदवार अब्दुर रहेमान यांनी पत्रकार परिषदेत केला आहे. वंचित बहुजन आघाडीचे dhule loksabha मतदारसंघातील उमेदवार माजी सनदी पोलीस अधिकारी अब्दुर रहेमान यांची पत्रकार परिषद dhule जिल्हा मराठी पत्रकार संघाच्या पत्रकार भवनात रविवार दिनांक 28 एप्रिल रोजी पार पडली. या पत्रकार परिषदेला वंचित बहुजन आघाडीचे उत्तर महाराष्ट्र अध्यक्ष आबा खैरनार, जिल्हा अध्यक्ष मनोज निकम, ॲडव्होकेट संतोष जाधव, दिनेश बोरसे, राहुल पाटोळे, राजू वागळे, अमोल पवार, अरविंद निकम आदी उपस्थित होते. पत्रकारांशी संवाद साधताना अब्दुर रहमान म्हणाले की, माझा जन्म शेतकरी कुटुंबात झाला आहे. शेतकऱ्यांचे काय प्रश्न आहेत, गोरगरिबांचे काय प्रश्न आहेत, दलितांचे काय प्रश्न आहेत, आदिवासींचे काय प्रश्न आहेत हे मला चांगल्या प्रकारे माहीत आहे. तसेच पोलीस अधिकारी म्हणून देखील मी dhule जिल्ह्यात काम केलं आहे, त्यामुळे मला येथील सर्व प्रश्न देखील माहीत आहेत. केंद्र सरकारने 2019मध्ये नागरिकत्व सुधारणा कायदा CAA आणल्यानंतर मी राजीनामा दिला, तोही स्वीकारण्यास सरकारने नकार दिला. या निर्णयाविरोधात उच्च न्यायालयात धाव घेतली. या याचिकेवर तातडीनं सुनावणी घेण्याची मागणी केली. याचिकेवर सोमवारी सुनावणी होणार आहे. या कायद्यामुळे देशातील प्रत्येक नागरिकाला रांगेत उभं राहावं लागेल आणि आपली कागदपत्रे दाखवावी लागतील. गोरगरिबांच्या नागरिकत्वावर संशय घेण्याचा अधिकार म्हणजे देशद्रोह आहे. हा पूर्ण देशाला त्रास दिला जात आहे, त्यामुळे मी राजीनामा दिला आहे. तो कायदा पूर्णपणे देशाच्या विरोधात आहे. मी पोलीस अधीक्षक म्हणून धुळ्यात काम केलं आहे. त्यावेळी अनेक लोक माझ्या संपर्कात आले आणि आज देखील संपर्कात आहेत. तसेच मी धुळ्यातून निवडणूक लढलो तर येथील नागरिकांना न्याय देऊ शकतो, त्यांच्या प्रश्नांची सोडवणूक करू शकतो. म्हणून मी हा मतदारसंघ निवडला आहे. त्यासाठी 2 किंवा 3 तारखेला उमेदवारी अर्ज देखील दाखल करणार आहे. तसेच भाजपा व काँग्रेसकडून नागरिकांमध्ये संभ्रम निर्माण केला जात असल्याचा प्रयत्न केला जातोय. आमची सत्ता आल्यास आम्ही नागरिकांना न्याय मिळवून देऊ, शेतकरी वर्गाला न्याय मिळवून देऊ, असं देखील अब्दुर रहमान यांनी या पत्रकार परिषदेत सांगितलं.
केले आहे की 2 किंवा 3 तारीखला मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. कोर्टाचा जो केस चालू आहे तो एक वेगळा मॅटर आहे. उद्या नाही तरी परवा तो होऊन जाईल. वकिलांचा सल्ला घेतली आहे, त्यांचं म्हणणं आहे की उमेदवारी अर्ज तुम्ही दाखल करू शकता, काही अडचण येणार नाही. तर त्याप्रमाणे आमची dhule जिल्ह्याचे जे 3 असेंब्ली कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत, dhule शहर, dhule ग्रामीण आणि शिंदखेडा दोंडाईचा, त्याचप्रमाणे नाशिक जिल्ह्याचे 3 कॉन्स्टिट्युएन्सीज आहेत, मालेगाव सेंट्रल, मालेगाव आउटर आणि सटाणा, हे प्रत्येक ठिकाणी वंचित बहुजनचे जे लोक आणि बाकी जे संविधानप्रेमी आणि सामाजिक न्यायप्रेमी जे लोक आहेत ते तयार आहेत. मी 2 किंवा 3 तारीखला मी उमेदवारी अर्ज दाखल करणार आहे. तुम्हाला मी ऑलरेडी सांगितलेलं आहे की माझा जो रेजिग्नेशन फ्रॉम VRS आहे तो राज्य सरकारने रेकमेंड केलेला आहे आणि केंद्र शासनाने तो अमान्य केले आहे, तो इलिगल आहे आणि त्याला मी चॅलेंज केलेला आहे कोर्टामध्ये आणि कोर्टामध्ये आज नाही तर उद्या आम्हाला न्याय मिळणार आहे. आणि दुसरी गोष्ट आहे की आमच्या जो भूमिका जो आहे, भूमिका असा आहे की या जिल्ह्यामध्ये मी 2 वर्ष काम केलेले आहे, लोकांच्याशी माझी ओळख आहे, प्रत्येक कोनाकोपऱ्यात मी गेलेले आहे आणि लोकांची काय समस्या आहे, प्रश्न आहे ते मला माहिती आहे. आणि या ठिकाणी येऊन जे वंचित वर्ग आहे, दलित आहेत, आदिवासी आहेत, OBCs आहेत, अल्पसंख्याक आहेत, गोरगरीब आहेत, शेतकरी आहेत, त्यांचे काय प्रश्न आहेत ते आम्हाला माहिती आहे. त्यांच्यासाठी आम्हाला काम करण्याची संधी मिळावी अशी अपेक्षा आहे आम्हाला. हे बघ, भाजपच्या न्यायपत्र आहे किंवा काँग्रेसची जो गॅरंटी पत्र आहे, हे सर्व जे आहे ते मोघम आहे. हे दोन्ही जे पक्ष आहेत ते मनुवादी आणि पुंजीवादी पक्ष आहेत. त्यांना खरा सामाजिक न्याय लोकांना मिळावे याच्यासाठी त्यांच्या करेक्ट जो ध्येय आहे तो नाही. प्रत्येक घटकांना, शेड्यूल कास्टना, शेड्यूल ट्राईबना, OBCना, अल्पसंख्याकना, गोरगरिबांना चांगल्या प्रकारे त्यांना न्याय मिळावा, सामाजिक न्याय मिळावा याच्यासाठी कसा प्रयत्न करता येईल ही आमची भूमिका आहे.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल. dhule loksabha मतदारसंघातील भारतीय जनता पार्टी, शिवसेना, राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट, मनसे, RPI Athawale गट महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या प्रचारार्थ गेल्या 15 दिवसांपासून भाजपा आणि महायुतीचे पदाधिकारी dhule तालुक्याचा ग्रामीण भाग अक्षरशः पिंजून काढत आहेत. पदाधिकाऱ्यांकडून गावागावात घरोघरी भेटी घेत भाजपा महायुतीचे उमेदवार खासदार डॉक्टर सुभाष भामरे यांच्या विजयाचं आवाहन केलं जात असून या प्रचाराला उत्स्फूर्त प्रतिसाद आणि पाठिंबा मिळत आहे. प्रचारादरम्यान गावागावांमध्ये घरोघरी भेटी देत मतदारांशी संवाद साधला जात आहे. यासाठी 2 टीम करण्यात आल्या असून रोज किमान 7 ते 8 गावांमध्ये पोहोचून पंतप्रधान नरेंद्र मोदी देशविकासासाठी जे योगदान देत आहेत, तसेच खासदार डॉक्टर भामरे यांनी गेल्या 10 वर्षात सुलवाडे जामफळ कनोली उपसा सिंचन योजनेसह dhule नरडाणा रेल्वेमार्ग, अक्कलपाडा प्रकल्पासाठी 500 कोटींचा निधी आणून केलेलं काम, प्रकल्पाच्या डाव्या व उजव्या कालव्यासाठी केलेले प्रयत्न, dhule मतदारसंघात राष्ट्रीय महामार्गांचं विणलेलं जाळं, dhule ते नरडाणा औद्योगिक वसाहतींमध्ये DMIC अंतर्गत उद्योगांची होणारी भरभराट व त्यातून बेरोजगारीचा सुटणारा प्रश्न आदी मुद्द्यांवर प्रचारात भर दिला जात आहे. खासदार डॉ. भामरे यांना भरघोस मतांनी विजयी करण्याचं आवाहन पदाधिकाऱ्यांकडून केलं जात आहे. भाजपाला मत म्हणजे विकासाला मत ही भूमिका देखील पटवून दिली जात आहे. या प्रचारात भाजपा जिल्हा उपाध्यक्ष प्राध्यापक अरविंद जाधव, भाऊसाहेब देसले, शंकरराव खलाने, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष सुधीर जाधव, भाजपा किसान आघाडीचे प्रदेश उपाध्यक्ष बापू खलाने, जिल्हा परिषद सदस्य तथा dhule ग्रामीणचे समन्वयक राम भदाने, जिल्हा परिषद सदस्य संग्राम पाटील, आशुतोष पाटील, भाजपा तालुकाध्यक्ष रितेश परदेशी, तालुका सरचिटणीस अविनाश जाधव, जगदीश देवरे, भैया देवरे, अनिल पाटील, विश्वास देवरे, अजय माळी, बाबाजी पाटील, श्याम पाटील, अनिल माळी, जितेंद्र माळी, सुजित देसले, रवी माळी आदींच्या नेतृत्वात हा प्रचार सुरू आहे. या पदाधिकाऱ्यांनी तालुक्यातील तरवाडे, विंचूर, चांदे, दोंदवाड, बोरवीर, हडसुने, विसरणे, जुनवणे, वडजाई, सौंदाणे, बाभुळवाडी, लोहगड, लोणखेडी, अकलाड, मोराणे, देऊर खुर्द, देऊर बुद्रुक, उभंड, नांद्रे, नेर, जुने भदाणे, नवे भदाणे या गावातील ग्रामस्थांच्या भेटी घेऊन खासदार डॉ. भामरे यांच्या विजयाचं आवाहन करण्यात आलं. काही ठिकाणी कॉर्नर सभा देखील घेण्यात आल्या.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत राहा मी महाराष्ट्र चॅनल.
भारतीय राज्यघटनेचे शिल्पकार बोधिसत्व भारतरत्न डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या संदेशभूमी dhule येथे डॉ. बाबासाहेब आंबेडकर यांच्या 133व्या जयंतीनिमित्त 10 दिवसीय श्रामणेर शिबिर सुरू आहे. 21 एप्रिलपासून हे शिबिर सुरू करण्यात आलं आहे. शिबिराचं आयोजन संदेशभूमी संरक्षण आणि संवर्धन कृती समिती dhule व डॉ. बाबासाहेब आंबेडकर संदेशभूमी बहुउद्देशीय संस्था dhule यांच्या संयुक्त विद्यमाने करण्यात आलं आहे. सदर श्रामणेर शिबिर 30 एप्रिल 2024 रोजी संपणार आहे. शिबिरात सहभागी झालेल्या श्रामणेर भिक्खू संघास 10 दिवस पूज्य भंते आनंद थेरो हे मार्गदर्शन आणि बौद्ध धर्माचा सखोल अभ्यास शिकवित आहेत. शिबिराच्या उद्घाटनाच्या दिवशी प्रमुख पाहुणे म्हणून ॲडव्होकेट विलास झालटे, डॉक्टर गौतम शिलवंत, अविनाश सोनकांबळे, आनंद भगत, संजय अहिरे, किशोर शिंदे, विलास पवार, धम्मपाल निकम त्याचबरोबर अनेक बौद्ध धम्म उपासक उपासिका उपस्थित होते. यावेळी श्रामणेर भिक्खू संघास चिवरदान करण्यात आलं. त्यांना अष्टशील देण्यात आलं. आता श्रामणेर भिक्खू संघ 10 दिवस संदेशभूमी येथे प्रशिक्षण घेत आहे. या शिबिरादरम्यान दिवसभर नियोजित कार्यक्रमांबरोबरच दररोज सायंकाळी फलाहारानंतर विविध विषयांवर तज्ज्ञ मान्यवरांच्या व्याख्यानाचा कार्यक्रम घेतला जात आहे. यामुळे सहभागी श्रामणेरांच्या ज्ञानात या व्याख्यानांमुळे भर पडत आहे. या शिबिरात बुद्धविहार निर्मिती चळवळीचे ज्येष्ठ मार्गदर्शक प्राध्यापक वसंतराव गवळे यांचं डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि तत्कालीन परिस्थिती या विषयावर व्याख्यान संपन्न झालं.
आपल्या अभ्यासपूर्ण व्याख्यानातून प्राध्यापक वसंतराव गवळे यांनी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या जीवनकार्याविषयी सविस्तर माहिती देऊन तत्कालीन परिस्थितीतील विविध प्रसंगांवर भाष्य केलं. विविध ऐतिहासिक संदर्भ देऊन प्राध्यापक गवळे यांनी विषयाची सोप्या भाषेत मांडणी करीत मार्गदर्शन केलं. या व्याख्यानाने श्रामणेर खूप समाधानी झाले. श्रामणेर शिबिराचं यशस्वी आयोजन करून संदेशभूमीचे प्रणेते आनंद सैंदाने, रविकुमार शिंदे, दीपक नगराळे, रवी नगराळे, विजय सूर्यवंशी, बाळासाहेब अहिरे, नाना साळवे, आनंदा सोनवणे, नितीन बिराडे, शरद वेंदे, धम्मपाल निकम, कौशल्या बच्छाव, वैशाली सैंदाने, सुलोचना सूर्यवंशी, सुनीता शिंदे, शीतल नगराळे, भावना पवार, कल्पनाबाई भामरे, आशाताई भामरे, बबिताताई सूर्यवंशी आदी परिश्रम घेत आहेत.
नावाचा जो तेजस्वी, कर्तृत्ववान, पहाडी छातीचा एक विलक्षण दैदिप्यमान असा तेजोगोल या भरत भूमीवर उणे पुरे 50 वर्ष चमकून गेला. त्यातलेच काही कण मी अंगात घेऊन आपल्या समोर सादर करीत आहे. गोष्टी बाबांच्या, बोल बाबांचे, म्हणजे भीमरावाची कथा म्हणा किंवा सांगितलेला विषय त्याप्रमाणे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर आणि त्यांची तत्कालीन परिस्थिती. मुलांनो, 1990 सालापर्यंत रामजी सकपाळ म्हणजे बाबासाहेबांचे वडील यांना एकूण 13 मुलं झाली. त्यातली 6 जगली. मातोश्री भामाबाई अत्यंत तेजस्वी स्त्री. जेव्हा माहेरच्या मंडळींना गर्भ झाला तेव्हा भामाबाईंनी ताडकन त्यांना सांगितलं. काय सांगितलं? दागिने सुखद घालायची श्रीमंती येईल तेव्हाच माहेरी येईल. 14 एप्रिल 1891 सुभेदारांना जे 14वं मूल झालं त्यांनाच कर्मठ सनातनी स्पृशांना 14वं रत्न दाखवलं. लहानपणी सगळे या मुलाला भिवाच म्हणायचे. भिवाच्या आई वयाच्या 6व्या वर्षीच देवाघरी गेल्या आणि हे कोवळं मोर, हे कोवळस पोर आईच्या मायेला मुकलं. पण माय त्याच्या कोवळ्या नसा नसातून अन्यायाची चीड ठेवून गेली होती. एक दिवस हा छोटा भिवा, धाकटा भाऊ आनंदा आणि एक भाचा तिघे निघाले कोरेगावला बापाला भेटायला. बापाला पत्र पाठवलं होतं, मात्र ते पत्र त्यांना मिळालंच नाही. तेव्हा सुभेदार तिथं होते नोकरीला. पाडळीपासनं मसुरीपर्यंत आगगाडीतून उतरून पोरं बिचारी बापाची वाट पाहून थकली. सगळे प्रवासी गेले, पण हे पोरं इथंच. भिवाचे चांगले कपडे पाहून स्टेशन मास्तरनं तर गाडी मिळवून दिली. पोरं बैलगाडीत बसली. पोरांच्या बोलण्यातनं गाडीवानाला जेव्हा कळलं की पोरं महाराची आहे ती, झालं गाडीवाना संताप अनावर झाला. माझी गाडी विटाळता?
असं म्हणून त्यांना पोरं टोपलीतनं कचरा बाहेर फेकून द्यावा तशी ती पोरं बाहेर फेकून दिलीत, गाडी बाहेर फेकून दिलीत. वेळ रात्रीची, रस्त्यावर दिवा नाही, आजूबाजूला चीट पाखरू नाही. पोरं बिचारी घाबरली. दुप्पट पैसे गेले बाबा, पैसा गेला खड्ड्यात. पैशापेक्षा त्याची जात त्याला मोलाची होती. दिवस उन्हाळ्याचे, तानेनं पोरं व्याकुळ झालेली. मुलांनी गाडी हाकावी आणि गाडीवालानं गाडी मागं पायी पायी चालत जावं अशी शेवटी तडजोड ठरली. फरफटत फरफटत मिरवणूक कशी बशी टोल नाक्यापाशी आली. तान्यानं जीव कासावीस झाला. दादा पाणी घेता का? त्या गटारातनं पी जा. दुसऱ्या दिवशी अर्धमेला अवस्थेत आम्ही मुक्कामाला पोचलो. अशी ही हकीकत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जेव्हा आपल्या बैठकीत भाषणात सांगत तेव्हा ऐकणाऱ्याच्या काळीज फाटून जाईल. रोपट्याच्या सालीवर कोरलेली अक्षरं झाडाच्या वयाच्या वाढीबरोबर वाढत जातात, तशी लहानग्या भिवाच्या मनात कोवळ्या मनावर उजलेली तिरस्काराची भावना दिवसेंदिवस वाढतच गेली. घराबाहेरच्या वाळवंटात मात्र कोठे कोठे हिरवळ दिसत होती, प्रेमाची, आपुलकीची, जिव्हाळ्याची. अशा रीतीने एकदा हा रमत गमत गूढपणा करीत चाललेला विवाह एका शिक्षकाच्या नजरेत भरला. त्या शिक्षकाचं नाव होतं आंबेडकर. आंबेडकर नावाचे गुरुजी. हा प्रेमळ ब्राह्मण, प्रेमळ जातीने ब्राह्मण असताना माणूस भिवाला भाकरी द्यायच्या, भिवाला ते भाकरी देत असत. पण या प्रेमळ ब्राह्मण मास्तरानं भाकरीपेक्षा त्यानं दिलेला आपुलकीचा झरा जास्त मोलाचा होता. क्योबे रहीम सब ठाकठीक, मग ते रहीम सांगायचा हा अलबेले गुरुजी सब ठाकठीक. अशा रीतीने मग वर्षात एकदा डेप्युटी यायचे शाळेची तपासणी करायला. मग काय चहा चिवडा फराळ, शाळा तपासणीची चिंगळ चंगळ असायची. डेप्युटी मुलांची परीक्षा घ्यायला उभे राहिले की आंबेडकर गुरुजी त्यांच्या मागे उभे राहायचे आणि पाठीवर मुलांना उत्तर दाखवायचे. मग काय पोरं भराभरा उत्तर द्यायची. समजा मी डेप्युटी, मी पोरांना प्रश्न विचारतोय तर आंबेडकर गुरुजी माझ्या मागे उभे राहतील आणि पाठीवर उत्तर दाखवायला लागलेच पोरं ते वाचून फटाफट उत्तर द्यायचे. त्या डेप्युटीला वाटायचं की गुरुजी काय हुशार आहेत, गुरुजींनी किती छानपैकी पोरं घडवले अशा प्रकारे. मग डेप्युटी प्रश्न विचारायला सुरुवात करायची. बोला पोरांनो, गाईला खुरं किती? 4. रावणाला तोंड किती? 10. फटाफट उत्तर द्यायचे. तसं उत्तम शरा मिळवण्यामध्ये.
मी महाराष्ट्र न्यूज चॅनलच्या बातमीपत्रास लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. सोबतच बेल आयकॉन press करायला विसरू नका. पाहत रहा मी महाराष्ट्र चॅनल.